हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? तर मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी स्वतःसाठी काहीतरी चॅलेंज केलेलं आहे. तर ते चॅलेंज आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते चॅलेंज असं आहे की मी स्वतःसाठीच आणि स्वतःसोबतच एक चॅलेंज केलेलं आहे. ते म्हणजे वेट लॉस करायचं आहे आणि ते पण 3 महिन्यामध्ये कंपल्सरी मला करायचंच आहे. स्वतःला मी असं चॅलेंज केलेलं आहे, कारण जेव्हा आपल्याला बेबी होतं किंवा आणि त्यातली त्यात जर तुमचं C-सेक्शन असेल तर खूप जास्त फॅट जे असतं ते आपल्या बॉडीमध्ये जमा झालेलं असतं आणि ते लॉस करणं हे थोडंसं हार्डवर्कच आहे. आणि आफ्टर डिलेवरी आपलं सगळे काही बॉडीमध्ये चेंजेस होत राहतात, हार्मोनल चेंजेस असतात, म्हणजे भरपूर अशा गोष्टी असतात. आपली lifestyle जरी पाहिली तर त्याच्यामध्ये पण भरपूर चेंजेस झालेले असतात. ॲक्च्युली माझ्यासोबत नेहमी असं घडतं की मी जेव्हा कधी शॉपिंगला जाते तेव्हा मला हवं तसं कधीच काही भेटत नाही आणि त्यातली त्यात आपण जर एक्स्ट्रा ओव्हर वेट झालेलो असतो तर ड्रेस पण आपल्याला जसे हवेत किंवा मग जे हवं आहे तसं कधीच भेटत नाही. जे आहे त्यामध्ये मॅनेज करावं लागतं आणि कधी कधी ही गोष्ट नको नकोशी होते, कारण हवं तसं जगायचं असतं. सो याच गोष्टीचा कंटाळा आलेला आहे आणि ह्या गोष्टीला कंटाळून मी ठरवलं की मला वेट लॉस करायचंच आहे. सो त्यामुळे मी स्वतःसाठी चॅलेंज केलं होतं, ॲक्च्युली केलं आहे की 3 महिन्यामध्ये वेट लॉस जे आहे तर ते करायचंच आहे.
आणि माझा वर्कआउटचा जो
टायमिंग आहे तो मी सकाळचा घेतलेला आहे 5 ते 6चा, कारण बेबी तेव्हा झोपलेलं असतं आणि मग त्या टाईममध्ये माझं जे वर्कआउट असेल ना तर ते मी करते, झुंबाला जाते, योगा वगैरे सर्व काही करते त्या टायमिंगमध्ये, कारण नंतर त्रिशाचा टिफिन बनवायचा असतो, घरातली भरपूर कामं असतात जी करायची असतात. आणि आज एकादशी होती, वर्कआउट करून आले आणि घरी आल्यानंतर पाहिलं घरामध्ये खूप जास्त राडा झालेला होता. असं तो नेहमीच होत असतो. आणि आज एकादशी असल्यामुळे आमच्याकडे आले होते वासुदेव. आजही आमच्या गावी वासुदेव येतात, दर एकादशीला कंपल्सरी आमच्या गावी आमच्याकडे येतातच. तुमच्या गावी येतात का एकदा नक्की कमेंट करून सांगा, कारण ही गोष्ट जी आहे ना तर ती सध्या रेअर होत चाललेली आहे. आणि सकाळी वर्कआउट करून येणं आणि घरी आल्यानंतर घरामध्ये एवढा जास्त जर पसारा दिसला ना तर माझी चिडचिड होते, म्हणजे तशी नेहमीच होते. जर खूप जास्त पसारा दिसला तर. आणि आज जरा जास्तच झालेली होती, कारण खूप जास्त घरामध्ये इथे पसारा झालेला होता. आणि मी थोडीशी त्रिशावरती ना थोडी चिडचिड करत होते की काय पसारा इथे, खेळणी पडलेली, हे पडले ते पडले, आणि मी चिडचिड करत होते. त्यामुळे मग पहिले ती 5 मिनिट मला बघत राहिली आणि मग मी तिला थोडंसं इग्नोर केलं. सो मग त्यानंतर ती स्वतःहून मला मदत करायला लागली की मम्मा मी तुला मदत करते, ही गोष्ट मला करू दे. आणि मी काहीही न म्हणता तिला म्हणत होते ठीक आहे तू ही गोष्ट कर, भलेही ती गोष्ट तिला येत नसेल, ती वाकडी तिकडी करेल, पण मग ती स्वतःहून म्हणतीये ना की मी तुला मदत करते तर ठीक आहे तू मला मदत कर. आणि ह्याच बारीक बारीक गोष्टी असतात ज्या आपण लहान मुलांकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. म्हणजे याच गोष्टींमधून लहान मुलं जे आहेत ना तर ते आपल्याला हेल्प करायला शिकतात किंवा मग जे पॉझिटिव्ह गोष्टी असतात तर ते शिकत असतात आपल्याला पाहून. सो हीच गोष्ट मला तिला दाखवून द्यायची होती, इग्नोर करून थोडंसं, म्हणजे हीच गोष्ट तिला पटवून द्यायची होती की आपण पण मम्मीला मदत केली पाहिजे किंवा मग आपण घरामध्ये जे कोणी असेल त्यांना मदत करायला हवी. आणि ती खेळत खेळत इथे मला मदत पण करत होती. काही गोष्टी तिच्या चुकत होत्या, पण मग मी तिला असं बोलले नाही की तुझं हे चुकतंय आणि तू हे करू नको. कारण कसं होतं ना, जेव्हा आपण मुलांना म्हणतो की तुझं हे चुकतंय किंवा तुला काहीच येत नाही, तू असंच करते, तू तसंच करते, सो ह्या गोष्टींमुळे ना काय होतं, मुलांचा कॉन्फिडन्स लेवल जी आहे ना तर ती डाऊन होते आणि नेक्स्ट टाईम मदत करायला ते नको नको करतात. सो मग ह्या काही अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण जर हॅपीली किंवा एकदम आनंदात किंवा मग काही त्यांना इग्नोर न करता असं आपल्या पद्धतीने जर आपण त्यांना हँडल केलं ना तर काही गोष्टींमध्ये ते आपल्याला फॉलो करतात आणि ज्या गोष्टी आहेत तर ते शिकून जातात. तर हीच गोष्ट आज मला तिला पटवून द्यायची होती, कारण माझी पण चिडचिड होते थोडीशी आणि कधी कधी वाटतं की आपल्याला पण कोणीतरी मदत करावी. आणि सगळे कामं आवरल्यानंतर ना आज दुपारी गेलो होतो आम्ही बांधकामावरती. बांधकाम जे आहे तर ते भरपूर झालेलं होतं आणि मी पाहिलं नव्हतं, बरेच दिवसापासून मी गेले नव्हते. सो त्यामुळे आज आम्ही गेलो होतो बांधकामावरती. आणि तुम्ही जर माझे सबस्क्रायबर्स असाल ना तर तुम्हाला याच्या आधी पण मी एक व्हिडिओ शेअर केला होता आमच्या बांधकामाचा. तेव्हा बांधकाम जे आहे तर ते थोडंसं जस्ट स्टार्ट झालेलं होतं आणि आता जर तुम्ही पाहिलं तर भरपूर असं बांधकाम झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता हे किचन आहे आणि किचनच्या बाजूलाच हे मोठा इथे दिसतोय तो हॉल आहे. आणि हॉलच्या थोडंसं पुढे गेलं की इथे वॉशरूम आहे आणि वॉशरूमच्या बाजूलाच इथे 2 बेडरूम्स आहेत आणि दोन्ही बेडरूमला छान अशी बाल्कनी केलेली आहे. आणि बाल्कनी जर बेडरूमला असेल ना तर तिथनं सकाळी पाहण्याचा जो व्ह्यू असेल ना तर तो खूप छान असतो. किंवा मग उगवता सूर्य पाहणे, मावळता सूर्य पाहणे किंवा मग नेचर असेल वरतून असं पाहायला खूप छान वाटतं. सो त्यामुळे दोन्ही बेडरूमला बाल्कनी काढलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बांधकाम खूप छान असं झालेलं आहे. आणि हॉलच्या बाहेर जे मेन डोअर असतं तर त्या मेन डोअरच्या लेफ्ट साईडला पायऱ्या आहेत आणि राईट साईडला आहे लिफ्ट. आणि हा जो एरिया दिसतोय ना हा इथे ड्राय बाल्कनी आहे. आपले भांडे वॉश करायचे असतील किंवा मग धुणं वगैरे काही गोष्टी असतील तर ते क्लीन करण्यासाठी तिथे छोटासा स्पेस काढलेला आहे. आणि गच्चीवरती गेल्यानंतर ना टेरेसवर वरून पूर्ण संगमनेर जे आहे ना तर ते दिसायला लागतं. ॲक्च्युली आम्ही 5th फ्लोअरला होतो आणि तिथनं खाली पाहिलं तर माझे डोळे जे आहेत ते पूर्ण गोल फिरायला लागले होते. उन्हाळा भरपूर सुरू झालेला आहे, खूप असं ऊन पडायला लागलेलं आहे आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही गेलो होतो बांधकाम पाहण्यासाठी. आणि आज रात्री माझ्या फ्रेंडचं लग्न आहे, सो मला तिकडे पण जायचं होतं. आणि अशा बाहेरच्या भरपूर गोष्टी होत्या ज्या पटपट मला आजच्याच दिवशी करून घ्यायच्या होत्या. बांधकामावरून येता येता बाजारात गेले, बाजार वगैरे घेतला आणि घरी आल्यानंतर मी दुपारी 3 वाजताच, आता 3 वाजलेले आहे जस्ट व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही, तेव्हा 3 वाजताच मी स्वयंपाकाला लागले होते, कारण संध्याकाळी जायचं होतं मला लग्नाला आणि लग्नाला त्रिशा आणि मी आम्ही दोघीच जाणार होतो. सो त्यामुळे बाकीच्यांसाठी भाजी पोळी वगैरे जे काही असेल ते स्वयंपाक इथे बनवून ठेवत होते. आणि त्रिशाचं ना काहीतरी चालू होतं की माझ्या मागे लागली होती की तू लहान होती तेव्हा तुला स्वयंपाक येत होता का, तू माझ्या एवढी होती तेव्हा तू चपाती बनवत होती का. म्हणजे तिला नेमकं म्हणायचं आहे काय हेच मला समजत नव्हतं. आणि ते तिच्याकडून मी तिला गोड गोड बोलून बोलून त्याच्याकडून काढून घेतलं की तुला स्वयंपाक करायचा आहे का, तर ती मला बोलली की हां मला स्वयंपाक शिकायचा आहे, तू छोटी होती तेव्हा तू करत होती मला माहिती आहे. म्हणलं ठीक आहे तुला करायचं आहे ना तू कर, मी तुला शिकवते, आणि पण मग आज नंतर पूर्ण स्वयंपाक जो आहे तर तो तुलाच करावा लागेल. म्हणजे लहान मुलांचं कसं असतं ना की स्वयंपाकामध्ये ते जास्त आकर्षण असतं त्यांचं, म्हणजे स्पेशली मुलींचं. आणि काही अशा गोष्टी असतात ना ज्या लहान मुलांनी करायला नको असं आपल्याला वाटतं आणि त्याच गोष्टी नेमकं त्यांना त्या करायच्या असतात. आणि मला तर लहानपणापासून स्वयंपाक करायला खूप जास्त आवडतो आणि माझीच गोष्ट I think तिच्यामध्ये ती गेलेली आहे की तिला पण स्वयंपाक करायला खूप आवडतं. म्हणजे ती नेहमी मला म्हणत असते किंवा मग विचारत असते तू हे कसं बनवलं, हे कसं बनवलं, याच्यामध्ये काय काय टाकलं. आणि तसं तिला चहा आणि ऑमलेट असेल किंवा मग मॅगी असेल किंवा मग आपलं जे आपण राईस बनवतो पिवळा मुगाच्या डाळीचा, तो पण तिला बनवता येतो. म्हणजे तिने बनवला नाही कधी, पण मग मी तिला सांगत असते असं बनवते मी, त्यामध्ये हे टाकते ते टाकते. आणि तिला जर कधी विचारलं की मुगाच्या डाळीची खिचडी कशी बनवायची, ती पूर्ण रेसिपी स्टार्टिंगपासून ते डाळ घ्यायची, एवढं तांदूळ घ्यायचं, तेल टाकायचं वगैरे जे काही कृती असेल ना तर ती सगळं डिटेलमध्ये सांगते. म्हणजे यावरूनच समजते की तिला स्वयंपाक करायला खूप आवडतं. आणि आज काही झालं तरी तिला चपाती बनवायचीच होती वाटतं, कारण ती माझ्या साईडलाच बसली होती आणि तिथून काही जातच नव्हती. तिचं असं गोड गोड बोलणं सुरू होतं आणि मग म्हटलं ठीक आहे तुला बनवायची आहे ना तर तू आज ट्राय कर, आज शेवटची चपाती जी आहे तर ती तू बनव, पण माझी एक अट आहे की ती बनवलेली चपाती तुलाच खावी लागेल, कारण तिचं जेवणामध्ये थोडासा ती जेवायला कंटाळा करते आणि त्यातली त्यात भाजीपोळी खायला खूपच कंटाळा करते. त्यामुळे मग मी तिला म्हटलं की तू बनवलेली चपाती तुलाच खावी लागेल. आणि मग तिला बनवायची होती त्यासाठी ती बोलली की हो मी बनवलेली चपाती जी आहे तर ती मीच बनवेल. आणि शेवटची जी चपाती होती मग मी तिला बनवायला दिली.
आणि तिला सांगितलं की चपातीचा थोडासा कणिक घे, त्याला तेल लाव, नंतर पीठ लाव वगैरे. ज्या ज्या पद्धतीने मी तिला सांगत गेले त्या त्या पद्धतीने ती करत गेली. भलेही तिला गोल चपाती जमली नसेल किंवा मग प्रॉपर अशी पातळ किंवा मग जमली नसेल, कुठे जाड कुठे पातळ अशी बनवली तिने, पण तिने ज्या पद्धतीने ती बनवत होती आणि तिला बनवण्याची म्हणजे चपाती बनवण्याची किंवा मग स्वयंपाकामधला तिचं जे आकर्षण होतं ना, तर ते पाहून मला खरंच आश्चर्यचकित वाटायला लागलं. कारण ती आहे फक्त 4.5 वर्षाची आणि तिला शिकायचं आहे स्वयंपाक. आणि आज फर्स्ट टाईम ती बनवती आहे चपाती आणि तिने चपाती जी आहे ना खरंच खूप छान बनवली होती. म्हणजे जेवढी मी आयडिया केली होती की ती कशी बनवेल, जमेल का तिला, पण जसा विचार केला होता त्यापेक्षाही बेटर तिने तिची चपाती जी आहे तर ती बनवली होती. आणि तिचं जे 100% होतं ना ते तिने दिलं होतं. ज्या ज्या पद्धतीने सांगत गेले त्या त्या पद्धतीने तिने बनवली आणि वाटलं नव्हतं की ती खरंच एवढी छान बनवेल. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी पोळी तिने फर्स्ट टाईममध्ये बनवली होती.
आणि आज.
आज एक मला तिच्याबद्दलची एक गोष्ट समजली की जेव्हा जेव्हा मी स्वयंपाक करायची ना, तिचं पूर्ण निरीक्षण माझ्याकडे असायचं. ती मला म्हणजे जी जेव्हा बनवत होती चपाती तेव्हा ती मला सांगत होती, मम्मा की तू पण असंच करते, तू पण चपातीला असंच लाटते वगैरे वगैरे. म्हणजे माझ्या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत स्वयंपाक करण्याच्या तर ते फॉलो करत होती. म्हणजे पहा ना, लहान मुलांचं आपल्याकडे किती लक्ष असतो. म्हणजे आज समजलं, चांगली गोष्ट असो किंवा मग वाईट गोष्ट असो, मुलं ते आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये फॉलो करणारच. आज ही गोष्ट आहे ना इथे क्लिअर झाली होती. पण मी खूप हॅपी होते कारण आज फर्स्ट टाईम तिने चपाती बनवली आणि पाहू शकता खूप सुंदर बनवली होती. स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही रेडी झालो आणि लग्नासाठी गेलो होतो रात्री. चला मी आता व्हिडिओ येथेच एंड करणार आहे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असेल तर प्लीज.